मंडळी, मी Rajendra Zende आणि तुम्ही पाहता thet varta. आज आपण बोलणार आहोत त्या भारताबद्दल जो दोन टोकांच्या दरम्यान अडकून बसलाय. एकीकडे प्रचंड श्रीमंती आणि दुसरीकडे प्रचंड अशी गरिबी, आणि या दोघांच्या मध्ये आहे दिशाहीन, गोंधळलेला, दबावाखालील मध्यम वर्ग. भारत आज जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. पण या वाढीचा फायदा कोणाला मिळतोय? दररोज लाखो लोक अजूनही अन्न, वस्त्र आणि शिक्षणासाठी झगडत आहेत. राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाच्या आकडेवारीनुसार अजूनही सुमारे वीस टक्के भारतीय गरिबी रेषेखाली जगतात. काहींना दोन वेळचं जेवण मिळणं हेच मोठं स्वप्न आहे. त्याच वेळी देशात दुसरा एक भारत वाढतोय, जिथं संपत्तीचं प्रमाण विस्फोटक आहे. अलीकडच्या अहवालानुसार भारतातील केवळ एक टक्के लोकांकडे देशाच्या सत्तर टक्के संपत्तीवर नियंत्रण आहे. हा आकडा फक्त आर्थिक नाही, तो सामाजिक विषमतेचं भयावह चित्र दाखवतो. जिथं एका बाजूला अब्जाधीशांची संख्या वाढते, तिथं दुसरीकडे कामगारांच्या पगारात वाढ दिसत नाही. आणि या दोन्ही घटकांमध्ये आहे मध्यम वर्ग, जो देशाच्या पाठीचं हाड मानला जातो. पण आज त्याचं अस्तित्व प्रश्नचिन्हात आलं आहे. महागाई वाढते, शिक्षण आणि आरोग्य महाग होत आहे, नोकऱ्यांमध्ये असुरक्षितता वाढते. मध्यमवर्गीय कुटुंब ई एम आय, कर्ज आणि भविष्याची चिंता यात गुदमरतोय. त्यांना श्रीमंत होणं शक्य नाही आणि गरीब होणं परवडत नाही. या विषमतेचा परिणाम फक्त अर्थव्यवस्थेवर नाही, तर समाजाच्या मनोवृत्तीवरही होत आहे. दुःख, मत्सर आणि असंतोष वाढतोय, गरिबांचा राग वाढतोय, तर श्रीमंत अधिक बंद गेट्समध्ये लपतात आणि मध्यमवर्ग स्वतःला हरवतोय. ही परिस्थिती अशीच राहिली तर देशात सामाजिक तणाव वाढू शकतो. भारताला पुढे न्यायचं असेल तर या तीन वर्गामध्ये संवाद, समजूत आणि संतुलन आवश्यक आहे. फक्त जीडीपी वाढवून देश विकसित होत नाही. जोवर प्रत्येक नागरिकाला समान संधी मिळत नाही, तोवर विकास हा शब्द अपूर्ण राहतो. मी Rajendra Zende आणि तुम्ही पाहिलं thet varta. पाहत राहा, विचार करा, कारण विचार बदलला की देश बदलतो. धन्यवाद.